नमस्कार माझ्या बहिणींनो, नमस्कार. तुम्हाला शांताबाईचा नमस्कार. जे जे लोक आपल्या चॅनलवरती आज नवीन आहे त्यांनी त्यांनी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे त्यांनी त्यांनी लाईक, कमेंट, शेअर जरूर करत जा. तर चला मग समोर व्हिडिओ बघू. काय व माय बाई, हा कुठे घालून दिली साखर काय माहीत? हा पाच किलो साखर आणली त्या त्या रोजी बुड्यानं, पाच किलो साखर आणली, कोण्या डब्यात घालून दिली तिला माहीत माय मावलीले. इतकी चहाची तरफ आली म्हटलं मला, पण साखर दिसीन तर हाय. हा कोण्या वाळपडची साखर पाहून राहिली मी, दोन घंट्यापासून साखर पाहून राहिली पण नाही दिसून राहिली. काय नेली मायच्या घरी संग काय माहीत बापा. सारा राजूट हाती घेतला, सारा हात घेतला माया सुनीनं, ना साखर दिशी ना पत्ती दिशी मला. आता काय का चहा करू?
आई चहा ठेव बरं चांगला फर्स्ट क्लास चहा ठेव, मला जा लागते मग वावरात. चहा ठेव. तुला किती वेळा सांगितलं मी चहा ठेव चहा ठेव, अजून ते चहा नाही झाला. बाहेर वाटच पाहून राहिलो मी, म्हटलं आणतो तुझ्या आता.
माय बाई लहान झाली तुई, हा लहान झाली, मार हुकूम सोडतो चहा ठेव चहा ठेव. तुही बायको महाराणी जाऊन बसली मायच्या घरी आठ दिवस झाले, तिला अन्न जा ना अन्न दिले, माझ्या होते काय काम धंदा, माझ्या पाय दुखतात माहिती आहे ना रे तुले. हा चांगला म्हणतो मला चहा ठेव चहा ठेव, आणि त्या बायकोनं म्हणलं साखर कोणा डब्यात घालून दिली तर दिसून नाही राहिली, दोन घंटे झाले साखर पाहून राहिली मी. त्या दिवशी पाच किलो साखर आणली त्या बाबानं. हा अरे काहीच काही दिसू देत नाही घरातलं, सगळं हाती घेतला आणि येईल का माझ्या घरी फोन करून विचार तिले.
काही बोलतं का आई, काही बोलतं काय? अशी शिल्लक बोलत राहते तू कधी पाहिलं तो. माझ्या घरी काय नाही ते अशी तर पाहिलं अशी कोणा डब्यात ठेवेल.
असं म्हणजे मी खोटी बोलून राहिली काय? नाही नाही नाही, तुला म्हणायचं काय आहे, मी खोटी आहो काय? ती बायको मला खोटं पाडते, तू मलाच खोटं पाड. अं एखादा पोरगा असता तर बाय बायकोला फोन केला असता म्हटलं असतं चालव येव घरी, मा माझ्यानं काम होत नाही. तिथं नाही उलट मला हुकूम सोडते, आई चहा करव, आई स्वयंपाक करव. आता माया म्हाताऱ्या म्हाताऱ्या जीवाच्यानं होते काय एवढा कामधंदा? हा होते काय? आणि त्यातल्या त्या बायकोनं कुठे काय घालून दिलं सामान हे दिसून नाही राहिलं.
आई तुला करणं शिन करच्या एवढी की बडबड करू नको, नाही चाललो मी तसा राहू दे. आता ते दोन तीन दिवस झाले गेली, आता कसा काय तिला घ्यायला जाऊ मी? कमीत कमी आठ दिवस तर खुदे. हा मग ते स्वतःच फोन करते मला या घ्यायला म्हणून, तू ते मागेच मला जायला लावतो.
मग काय झालं? हा काय झालं मग दोन तीन दिवस झाले जाऊन तर मग काय जास्त लागते का माझ्या घरी? हा माहिती आहे आपल्या सासूच्या काम होत नाही म्हणून.
आई जाऊ दे नाही आता काय आता, हा आता आठ दहा दिवस राहीन मग जातोच मी तिला घ्यायला, मी तसं ठेवत नाही तिले.
हो ना, जगाच्या पाठीवर त्या बायकोला दिवस राहिले आणि त्या बायकोलाच लेकर होऊन राहिले. आमच्या आबातूनच पडले, आम्हाला दिवस राहिलेच नाही, आम्हाला लेकर झालेच नाही. आराम पाहिजे तिला, आराम, पत्राचा आराम. कायचा आराम रे? कोणतं काम आहे आपल्या घरी? कोणतं काम आहे सांग ना. हा अर्ध्या अर्ध्यावर काम तरीच करतो रे, काम कोणतं करते ती बायकोला? भाकरी थापते आणि त्याच लगे आराम पाहिजे तिले.
जाऊ दे बा, आधी गेला गेला पुरत नाही, चाललो मी, जाऊ दे काही नको ठुचा, राहू दे, चाललो मी.
अरे फोन कर तिले, जाऊ नको, फोन कर तिले, घ्यायला येतो म्हणा मी. जसं कोण तिले घ्यायले, माझ्यानं काम होत नाही सांगतो मी तुले, स्वयंपाक करीन नाही मी. पाहिलं पाहिलं चालला गेला. असं आहे ना आपलं कोण ऐकते या घरात? तिने शिकवलं असेल ना मला घ्यायला येऊ नका एक महिना मी राहतो असं तसं. हम्म दुसरे ऐकतो तिले, दुसरे ऐकतो मी. का माझ्या धाकानं पळेल ते आता काय येते आणि माझ्यानं काम होत नाही बरं बापा, माझ्यानं काम होत नाही. पूर्व आयुष्य गेलं माझ्या काम धंदा करता करता, आता नाही करत मी काम.
आई अं, तू इकडे आहेस काय? काय हो बाई सोनू, सांग ना काय म्हणत होती? अं, आई म्हटलं यांचा फोन आला होता, अं, हे म्हणत होते मला कधी येऊ म्हणत घ्यायले. अं, मग अं, काय सांगू त्यांले? अं, आता काका येऊ राहिले आशा मावशीच्या घरचे अं, उद्या परवा, तर मग यांनी बोलावून घेऊ काय, मग सोबतच पाहुणचार होऊन जाते, मग मी चालली जातो घरी. नाही हो सोनू, काही बोलतं काय? आता तर आले तू, दोन तीन दिवस झाले तुला येऊन. नाही नाही थांब ना आता, महिनाभर थांब. हो ना आई, राहिलीच ती मी, पण माझ्या सासूच्यानं काम नाही होत ना, तुला माहिती आहे की त्याला डोंगराचा त्रास आहे. मग हे म्हणत आईले चिडचिड करू राहिली म्हणत, तिला घेऊन ये तिला घेऊन ये, आईच्यानं काम नाही होऊन राहिलं म्हणत. मग जाऊ दे ना मग आता, तसे बी कसं अं, आता काका येऊन राहिले की नाही, मग काकाचा न्यायचा पाहुणचार सोबत होऊन जाते. मग अं, कसं मावशी जाते इकडे, मी बी चालली जातो मग. आणि दोन्ही बहिणी राहिल्या आई जायचे, दोन्ही बहिणी राहिल्या जायचे रसाईले, मग त्या ते अटकल्या माझ्यानं, ते चालल्या जातील मग. आणि कसं माहिती आहे काय, मला घरी गेल्यावर ननदली आणायला लागते मग, मी ननदी मग ननदी म्हणे बरी तुम्ही आलाय की मी येईन म्हणे. असं आहे ना सगळं अटकून पडले मग माझ्यानं, म्हणून म्हटलं जातो मी येईन मग, मी जून महिन्यात डबल येईन लागलं तर राहीन मग आठ दहा दिवस. कसं मी ननदले समजा ननद आली की नाही, मग ननद असते घरी, मग एवढा आईच्या अंगावर एवढा लोड पडत नाही कामाचा, म्हणून म्हटलं चालली जातो मग मी. सोनू तुझी तब्येत आता पाय बरं, हां तुला दवाखान्यातून आताच आणलं आणि डॉक्टरनं काय सांगितलं पाय, तुझी तब्येत सांभाळून सांगतो मला. काय म्हणे, चांगले खाय प्यायची काळजी करा म्हणे, औषध पाणी द्या. म्हटलं महिनाभर राहिली असती तुला चांगलं चांगलं करून खाऊ घातलं असतं बाई आम्ही. हां ते भाव जाय म्हणत की नाही आई, सुनताईला सुनताईला उद्या मग महिनाभर मग जाऊ मग आम्ही, त्या की ते करत नाही, तुला माहिती आहे कशा आहेत नाही ना. हां आजच्या सासूले समजायला नाही पाहिजे काय, दवाखान्यात नेलंच नाही त्या बाई ना. आता आम्ही सोय करू राहिली तर आम्हाला करू देऊन नाही राहिली. आता आम्ही एवढ्या मागीचे औषधं आणल्या हे आणल्या, आणि घरी गेला डबल खराब होशील तू, पाय बाई ते म्हणा मग. हां तूच सांग आता, आता काय आहे, आता किती दिवसानं आली तू, मग काय होते आता, नाही महिनाभर तर पंधरा दिवस तर आहे. आता बाईला का पंधरा दिवसही काम नाही करू येत काय, आणि एवढं कोणतं काम आहे? हं, ना दोन टाईमचा स्वयंपाकच करावं लागते की नाही, आणि धुण्याला तर वॉशिंग मशीनच आहे, नाही लावता येत त्या बाईला तर मग कोणी लावून देते मशीन, त्या घरचे पाहुणे लावून देतात मशीन मशीन. मग एवढं कोणतं लोड आला त्या बाईवर कामाचा. आणि ते ननद झालीच चालते ना, ननदला घेऊन या म्हणा, मग मग जातो तू आठ दहा दिवसानं. ते म्हणा ना बाई मला तर वाटतं की तू राहिली पाहिजे, तर तुला नाहीच राहा वाटत तर मला तू इच्छा आहे. बरं जाऊ दे मग, मी सांगतो त्यांना आठ दहा दिवसांनी या म्हणतो घ्यायला. पण हा बाय आठ दिवसावर राहणार नाही आहे आता मी, कसं मग अजून मग घरी गेल्यावर तेच तेच ते टमणे टामणे ऐकणं आणि ते माझ्या जीवावर येते. आठ दिवस राहतो फक्त मी, मग मावशी चालली आता परवा दिवशी, मग मी आठ दिवस राहतो, त्याच्यावर नाही राहणार, मग मी चालली जाईन. हो सांगत्या पाहुणे येईल आठ दहा दिवसांनी या म्हणा, आठ दिवस तर आहे. आता काय आहे, दोन तीन दिवस झाली की लगे आता झाले लगे फोन मागं चालला लगे, आणि चाल चाल घरी, कधीच ठेवत नाहीत आता तर ठेवा मला दोन जीवाची आहोत. हो लावतो मग ते फोन मी, आठ दिवसांनी या म्हणतो. आई म्हटलं बाबानं दोन पिशव्या कैऱ्या आणल्या, एवढा मोठा करायचं काय करता मग, घेऊ का नाही तर लोणचं घालून थोडं जास्तच घालतो मग, ताईसोबत पण दिले जाते, मावशीसोबत पण दिले जाते, मामाच्या घरी काही मावशीच्या घरी.
ओ बाई हो ना दीपाली, ते ते बाबाच्या मित्राच्या वावरात कोण कैऱ्या पाडल्या, ते वारावदान सुटलं का व? त्या दिवशी पडल्या असतील त्या वाऱ्यानं, तर पुरा सळा सळा पडला म्हणे रोडवर. रोडवर वावर आहे त्या माणसाचं, तर लय लोकांना नेल्या म्हणे वेचू वेचू. तर मग जसं त्यानं फोन केला येईल ने म्हणे, मग आता त्या खाली पडल्यावर काय डागेल डुगेल होतात ना त्या कैऱ्या, मग दोन दोन थैल्याभर कैऱ्या आणल्या त्यानं. मग हो घे ना मग लोणचं घालून, ते आपण कितक्या लवकर घालत नसतो एक पाणी पडल्याशिवाय. घ्या घालून. हा बाय जास्त काही नाही. अं, रुपाली माय रुपाली आहे माझ्या तोंडात, दीपाली हे बाय मस्त अं, तुला सांगतो मी, तिखट मीठ असं यानंच अं, चांगलं लागते हो. अशा कैऱ्या चांगल्या त्या हे कर, चांगल्या काप, चांगल्या लहान लहान फोडी आणि त्याला मस्त अशा तिखट मीठ आणि जसा मसाला आहे तो लोणच्याचा आणि तो टाक बस तेवढंच. अं, असं जास्त जास्त काही तेल टाकू नको सध्या, शिक मग टाकीन मी लागलं तर मागून. असंच इतकं चांगलं लागते म्हटलं, मी मागच्या वर्षी घातलं होतं बिचारे, मस्त मस्त होते, जास्त काही त्याला लागत बी नाही. असंच घालू या वर्षी म्हटलं कमी यायचं. आणि कसं मग आता लागलं तर मग पाणी पडलं डबल घालताच येते ना अजून, आहे की नाही ते म्हणा ना. हो ना आई चालते ना, घालतो मी सारे सारेच घालतो, मग नंतर घालू मग अजून चांगलं. आणि सारे साधं साई एवढं चांगलं लागते खरंच, मग खूप छान लागते रोजच्या जेवणासोबत कसं तोंडाला चव येते. हो वहिनी घाला लोणचं, तुम्ही लोणच्याचं नाव काढलं माझ्या तोंडाला पाणी सुटलं वहिनी, खरंच घाला लोणचं. आता मी हा आठ दहा दिवस मग कसं मी बी खाईन मग, आणि तुम्ही दोन लोणचं लोणचं म्हटलं खरंच लोणचंच काय वाटू राहिलं. हो का ताई? <laughs> घालतो ना मग, मग काय तर घालून देतो तुम्हाला लोणचं. सोबत घेऊन जाता तुम्ही? हो नेईन ना मी सोबत येईन. मग खरंच ना असं आंबट चिंबट ना कसं होईन, एखादी थोडी शिल्लक धकते तर मग खास वाटत उन्हाळ्याचं पाणी पाणी जीव करते ना. हो मग खात जा ना, जे ते खा वाटलं ते खात जा, मी तर म्हटलं तुम्हाला जे काय जे खा वाटलं ते खात जा. पाणी पण भरपूर पेत जा, कसं पाणी कमी नाही पडलं पाहिजे शरीरात, जास्त नाही झालं पाहिजे, पाणी भरपूर पेत जा. बरं बसा मग तुम्ही दोघी जणी आहे ना बोलत. अशा मावशी आल्याच नाहीत का अजून? लयच वेळ झाला अशा मावशीला जाऊन तर. काय फक्त साडीच घ्यायची होती ना फक्त, आणि काकाला कपडे, तरी बराच वेळ झाला ना. अहो हो ना, काय माहीत बिचारी काय काय घेऊन राहिली तर. आता पुण्यात राहते नाही अशी, पण तरी बी इकडे आली की काय लय काय काय घेऊन जाते. अशा बॅगा भारी होतात तिच्या जायच्या वक्तावर. आ बरं झालं ना घरची गाडी आणतो पाहुणा गाडी आणते, नाही तर जीवार येते नाही कधी, भलंच नाही ते भारी चिरीक सामान तरी बरे सवय, जे आवडलं ते घेतलं, जे आवडलं ते घेतलं. घेत अशीन ताई, जे आवडतं आवडली असेल कोणती वस्तू तर घेत अशीन. येईनच आता एवढ्या, मी लावलता मग अशी फोन, श्यामा म्हणे येतच म्हणे आई, आता निघतोच म्हणे. मावशी म्हणे एका दुकानात बसली की निघतच नाही म्हणे लवकर म्हणे. अं, येतील ना मग, येतील ना, काही घ्या वाटलं तर मग आवडलं तर घ्याच वाटते आई. बरं आई मग स्वयंपाक वगैरे झाला माझा, अं, घेऊ का मग मी त्या कैऱ्या कापून तेवढ्या? हो घे मग, जाय घे कैऱ्या कापून. आणि ती कुठे गेली रुपाली? तिच्या आईचा फोन आला आई, तर ते बोलू राहिली फोनवर. असं काय फोन आला का तिले तिच्या आईचा? बरं बरं बोलते ना मग. बरं घे मग तू कैऱ्या कापून, येतोच मी, मी कापू लागतो मग तुला, एकली लोक कापू, लय मोठ्या कैऱ्या आहेत त्या. अं, हो या ना मग, नाही तर कापते मी एकटी, असं काही नाही. अं, आई इकडे आहे का तुम्ही? ताई इकडेच बसलेले आहे. अं, काही जेवण बिवण करावं लागते की नाही तुम्हाला दोघीले? हो ना करू ना जेवण, थांब ना आता, आता नाश्ते केले माहिती काय खाल्लं माहिती मी सँडविच, माहिती पोहे खाल्ले, त्या पोहे माहिती मला ॲसिडिटी वाढते, बस बसते मला, काही भूक नाही मला. आणि ते अशी आली की जीव म्हटलं, अशी आली नाही अजून. आणि काय ते आईचा फोन आला ना, ठेवला काय? अं, हो ना आई, मी तुम्हाला तेच सांगू राहिली, माझ्या मम्मीचा फोन आला होता. अं, माझी मम्मी येऊन राहिली दवाखान्यात, त्या दवाखान्यात यायचं आहे तिले, तर तसं येईन म्हणे इकडे मग. असं काय ती मम्मी येऊन राहिली काय? येऊ दे ना मग, मग काय तर येऊ दे ना, दवाखान्याचं काम आहे मग इकडेच राहतील त्या. कधी येऊन राहिले?
अं, हो ना, म्हटलं मी ये म्हटलं, अं, आज संध्याकाळीच येऊन जाईल, पाच सहा वाजेपर्यंत येऊन जाईन. अं, हो का, येऊ दे ना मग, येऊ दे ना. मग काय भूक नाही का मग कोणाला? अं, सोनूताई तुम्ही जेवून घ्या ना, तुम्हाला भूक नाही लागली काय? तुम्ही दोन दोन तासांना थोडं थोडं खात जा सोनूताई, इतका गॅप नका देत जाऊ. पण नाश्ता केल्यापासून काहीच नाही खाल्लं तुम्ही, ज्यूस पण नाही घेतलं. मी म्हटलं तुम्हाला ज्यूस करून देऊ का, नाही म्हणे तुम्ही. नाही वहिनी, मला काही भूक नाही आहे, अन जाऊ द्या ना, मी भूक लागेल ना तेव्हा मग कसं जेवणच पोटभर करील, तसं तसं खाल्लं की मग जेवण नाही धकत मग. बरं ठीक आहे तुमच्या मनानं मग, पण कसं इतका गॅप नका देत जाऊ म्हटलं जेवणाच्या मधात. नाश्त्याच्या आणि जेवणाच्या मधात दोन तासाचा गॅप फारच फार दोन तासच झाले है ना, चार पाच तास झाले तुम्ही काहीच नाही खाल्लं म्हणून म्हटलं. अं, नाही ना वहिनी, सगळ्यासोबतच जेवेल ना मी आता. अं, नाही तुम्ही करा ना, काय करायचं तुम्हाला तर काही काम राहिलं असेल तर करून घ्या. कसं मावशीला सगळं सोबत जेवू आपण. हो ना, काय हो माय, लेकरं गेले सर, घर सुन लागून राहिलं, काही गमून बी नाही राहिलं. नाही तर आता लोक बापा रे, आता लोक निरा काम ठेया बसतात निरा, आजी आजी आत्या आत्या, आणि असे हिंडतात माय पुऱ्या घरादारा, म्हणजे मस्ती करतात आणि खेळतात आणि कुदतात, विचारूच नको. पण कसं लेकरांनी तर घरचं शांत शांत वाटून राहिलं मला, काही गमूनच नाही राहिलं बाई. <laughs> हो ना आई, आला होता ना सार्थकचा फोन आला होता, आला होता फोन, मम्मी तू कधी येतं म्हणे, म्हटलं येतो, म्हटलं मी लवकरच येतो. मस्त करमू राहिलं आई त्याला तिकडे, मस्त करमू राहिलं. आता मा- मम्मी येऊन राहिली की नाही, तर म्हटलं मी त्याला जसं ये म्हटलं मग आज आजी येऊन राहिली म्हटलं इकडे, तर नाही म्हणे मी येत नाही म्हणे. अं, नाही म्हणे. मग आई म्हणे राहू दे म्हणे, नाही येत तो, तो कसं तो दादाजवळ वहिनीजवळ मस्त राहते ना, माझ्या वहिनीचा स्वभाव पण खूप छान आहे ना आई, मस्त सांभाळतात बरं ते. तर मस्त करमते त्याला, मामा आहे मामी आहे, मस्त आणि छोटं बाळ आहे माझ्या वहिनीले, त्यानं मस्त करमते त्याला तिथे मामाच्या इथं. येत नाही म्हणते, छोटा बेबी आहे म्हणते, मी येत नाही म्हणते छोट्या बेबीला सोडून. हो ना वहिनी, <laughs> तुमच्या वहिनीले पण झाला मुलगा आहे की नाही हो? अं, त्यांनी मला वाटतं तीन चार वर्षानं झाला ना, आहे ना? हो सोनूताई, त्यांनी पण अं, तीन साडेतीन वर्ष समजा झाले ते लग्नाला त्यांच्या, समजा आता चारच होतात ना पुढच्या महिन्यात. हो त्यांनी समजा तीन वर्षानंतरच झाला समजा तुम- मुलगा मुलगा झाला. हो अं, छान आहे माझा भाचा, खूप गोड आहे. हो ना, बरं झालं बाई मुलगा झाला आहे ना, आहे ना वहिनी? आणि का वहिनी मग मग नॉर्मल झालं की सीझर झालं मग त्यांचं? नॉर्मल झालं डिलिव्हरी सुरू होते त्यांची. असं ताई तुमची पण नॉर्मल होते, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आणि तुम्हाला पण मुलगाच होते, इतकं टेन्शन नका घेऊ तुम्ही. काही हो, मुलगा हो मुलगी हो, दोन्ही पण सारखंच असते आईला. हा <laughs> नाही तसं नाही हो वहिनी, माहीत आहे मला काही चालते, मुलगा हो मुलगी हो तसं नाही म्हणत मी. अं, हो म्हणा ते तसं आहेच म्हणा, म्हणजे सगळं चांगलंच होईल म्हणा माझं. मी इतकं म्हणजे वाटते म्हणा मनात कसं इथं थोडंसं भीती वाटते कोणाचं पाहिलं की, इतकं टेन्शन नाही घेत मी, काही झालं चालते मला. काय आहे आता येऊन देव देवान एवढ्या वर्षांनी दिलं तेच तर किती मोठी गोष्ट आहे, मुलगा काय मुलगी काय. तू त्याच्यात नको चित घालत जो, काय होईन काय होईन काय होईन, त्यात चित घालत राहील दिवसभर. सासू काय म्हणीन, नाही पाहुणे काय म्हणतील, सासरे काय म्हणतील, इतकं लक्ष घालू नको, त्या तब्येतीवर परिणाम करून घेऊ नको. काही हो चालते आपल्याला, काही झालं तर इतकं टेन्शन नसतात घेत, झाल्यावर बरोबर माया सुटत असते मग त्या लोकाईले.